अकलूज निवडणुकीत आध्यात्मिक रंग, जावेद तांबोळी यांनी अजमेर दर्ग्यावर केली विशेष प्रार्थना. नमस्कार, आपण पाहत आहात maharshi digital news. Akluj नगर परिषदेची निवडणूक जसजशी चुरशीला जात आहे, तसतसे प्रत्येक पक्षाकडून जनसंपर्क, सभा, प्रचार याला जोर येत आहे. मात्र आज एक वेगळीच घडामोड समोर आलीय. निवडणुकीच्या रणधुमाळीत आध्यात्मिक प्रार्थनेचा रंग दिसून आला. सामाजिक कार्यकर्ते जावेद बाबा तांबोळी यांनी आपल्या परिवारासह अजमेर शरीफ दर्ग्यावर जाऊन विशेष प्रार्थना केली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांचा विजय व्हावा आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे हात अधिक बळकट व्हावेत यासाठी दर्ग्यावर नतमस्तक होत दुआ मागितली. अकलूजमध्ये सध्या निवडणूक वातावरण तापलेले असताना एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याने थेट अजमेर हजरत ख्वाजा गरीबनवाज दर्ग्यावर जाऊन राजकीय विजयासाठी प्रार्थना करणे हे निश्चितच लक्ष वेधून घेणारे आहे. धार्मिक स्थळांवरील प्रार्थना, मतदारांच्या भावना आणि राजकारणातील श्रद्धेचा वापर ही तीनही समीकरणे निवडणुकीच्या काळात नेहमीच चर्चेचा विषय ठरतात. जावेद तांबोळी यांच्या या भेटीनंही अकलूजमध्ये नवीन चर्चांना सुरुवात झाली आहे. अकलूज नगर परिषद निवडणुकीतील हे सर्व अपडेट्स, मैदानातील हालचाली, उमेदवारांची रणनीती आणि मतदारांचा कौल सर्व काही पाहण्यासाठी जोडलेले रहा maharshi digital news बरोबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ये आपके चाहने वाले ख्वाजा इनको दुआ फरमाए। के कारोबार में, रोजी में अल्लाह बरकत अता फरमाए। करबला आफात से इनको महफूज रखना, अपनी पनाह, अपनी अमान में गरीब नवाज, खास करके गरीब नवाज विजय दादा के लिए दुआ कर रहा हूँ, गरीब नवाज को कामयाबी कामरानी अता फरमा, उनको तंदुरुस्ती सेहतयाबी अता फरमा देना। जिन लोगों ने उन्होंने टिकट दिया उसे कामयाबी कामरानी अता फरमा। नगर परिषद में गरीब नवाज जिन जिन लोगों को दादा ने टिकट दिया गरीब, उनको सबको कामयाबी अता फरमा देना। उनके सबके कारोबार में, रोजी में अल्लाह बरकत अता फरमा देना। इनके ज़रिए दुआ कर रहा हूँ गरीब नवाज आपकी बारगाह में सबकी दुआ को कबूल फरमाना। खास करके विजय दादा को तंदुरुस्ती सेहतयाबी अता फरमाना। उनके जितने भी लोग हैं सबको कामयाबी कामरानी अता फरमा देना। उनके आपकी बारगाह में सबके लिए दुआ कर रहा हूँ गरीब नवाज, सब जीत के आए गरीब नवाज, कामयाबी कामरानी अता फरमा। गिरदाब बला अफ्तादा कश्ती ज़ईफ़ानो शिकस्ता रात कुश्ती बहक़ ख्वाजा उस्मान हारूनी मदद कुल या मोइनुद्दीन चिश्ती, मदद कुल या मोइनुद्दीन।